येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोटच्या गजरात अवघी मलवडी दुमदुमून गेली. मलवडीच्या श्री मल्हारी म्हाळसाकांत देवाचा विवाह पार पडल्यानंतर देवाच्या लग्नाची वरात बुधवारी मोठ्या उत्साहात पार पडली. देवाची धुपारती झाल्यानंतर मानकरी, पुजारी, सालकरी, स्थानिक नागरिक आणि भाविकांच्या उपस्थितीत रथ मंदिरातून बाहेर पडला. यावेळी भंडाऱ्याची मोठ्या प्रमाणावर उधळण करून येळकोट येळकोट जय मल्हारचा गजर करण्यात आला. यानंतर रथ ग्रामप्रदक्षिणेसाठी मंदिरातून प्रदक्षिणा मार्गावर आला. यानंतर रथ ग्रामप्रदक्षिणेसाठी मंदिरातून प्रदक्षिणा मार्गावर आला. त्याचवेळी ग्रामदैवत माता लक्ष्मीचा रथ देखील ग्रामप्रदक्षिणेसाठी सज्ज झाला. दोन्ही रथ रस्त्याने मानवी बळाच्या सहाय्याने ओढले जात होते. उत्स्फूर्तपणे भाविक येऊन रथ ओढण्यास हातभार लावत होते. यावेळी माता लक्ष्मीच्या रथापुढे जोगती, पोतराज, हलगीवादक यांचे प्रदर्शन उपस्थितांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण करत होते. बँड पथक, इतर वाजंत्री यांच्या धामधुमीत घोषणांचा जयघोष करत मल्हारी म्हाळसाकांत देवाच्या रथाने परकंदी रोडहून आंधळी पाटीवर वळून मुख्य मार्गाने बसस्थानक परिसरातून पुढे जात ग्रामप्रदक्षिणा पूर्ण केली. यावेळी भाविक भक्तांनी मोठी गर्दी केली होती. यात्रेत तऱ्हेतऱ्हेच्या खाद्यपदार्थांच्या हॉटेलमध्ये खवय्यांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्यासह पोलीस कर्मचारी, पोलीस पाटील, स्वयंसेवक यांनी यात्रेत कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी चोख बंदोबस्त ठेवला होता. वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून देखील पोलिसांनी दक्षता घेतली होती. त्यामुळे ही यात्रा निर्विघ्नपणे पार पडली.
आहे की महिलांनी आपापल्या दागिन्यांची काळजी घ्यावी. त्याचबरोबर लहान मुलांना देखील आपल्या सोबत ठेवावे, त्यांचा हात सोडू नये. त्याचबरोबर आपले मोबाईल, किमती वस्तू, त्याचबरोबर पाकिट, पैसे याची सुद्धा सर्व भाविकांनी काळजी घ्यावी. चोरांपासून सावध राहावे. गर्दीचा फायदा घेऊन चोरी होण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने सर्वांनी आपापल्या मौल्यवान वस्तूंची काळजी घ्यावी ही नम्र विनंती.
आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार.